तर अ, नमस्कार सर्वांना. आज आपल्यासोबत उपस्थित आहेत आपल्या स्कूलचे विद्यार्थी देवयानी बोरकर अ, यांच्या आई. तर अ, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात त्यांचा परिचय. Please ma'am.
नमस्ते, माझं नाव अश्विनी दर्शन बोरकर. माझी मुलगी अ, कुमारी देवयानी दर्शन बोरकर ही अ, सध्या पाच वर्ष पूर्ण झाले आहेत तिला, साडेपाच वर्षाची आहे ती आणि ती यू के जी क्लासला आहे मासुळे सरांकडे.
Okay ma'am, thank you. Ma'am, सर्वात आधी मी तुम्हाला विचारू इच्छितो की आपल्या स्कूलमध्ये येण्याच्या आधी तुमच्या काय अपेक्षा होत्या की आपल्या स्कूलने आपल्या मुलीसाठी काय करायला हवं आणि आपली स्कूल त्या अपेक्षा पूर्ण करत आहे का?
ओके सर, अ, या अगोदर माझी मुलगी अ, म्हणजे सुरुवातीला मी अ, सिंधुदुर्गमध्ये राहायची, त्या वेळेला तिथे प्ले ग्रुपला होती ती तीन वर्षाची असताना.
बरं. बरं.
त्यानंतर अ, मी इथे आल्यानंतर तिचा आजारपणात आमचे भरपूर म्हणजे दोन तीन महिने गेले.
बरं.
त्यानंतर आम्हाला अ, अ, जसं की आम्ही इथे जॉबसाठी आलो आहे मुक्ताईनगरमध्ये, तर आम्हाला शाळेची म्हणजे काहीच कल्पना नव्हती की इथे कुठल्या शाळा चांगल्या आहेत आणि प्रत्येक पालकाला असं वाटतं की शाळा आपल्या मुलांचं भविष्य भविष्य घडलं पाहिजे.
बरं. हो, शाळा आपल्या विद्यार्थ्यांसाठी बेस्ट असावी. हो.
हां, त्यानंतर मग मी थोडीशी माहिती काढली आणि मला इथे बरंच अ, जणांकडून ऐकायला मिळालं की मासुळे मासुळे सरांचं नाव अ, परिचित झालं आणि त्यांचं स्कूलसुद्धा आहे इथे.
हां. हां, हां. हो. बरं.
मग त्याच्यानंतर मी सरांना भेटले, अ, तर त्यांच्याशी बोलून खूप छान वाटलं.
बरं. बरं, बरं.
त्याच्यानंतर मी इथं आले, सरांशी संवाद साधला आणि इथे के जी टूला ॲडमिशन घ्यायचं ठरवलं मी.
बरं. तर मॅम, आपल्या स्कूलने आपल्या अपेक्षा पूर्ण केल्यात का?
हो सर, शाळेबद्दल सांगायचं झालंच तर अ, म्हणजे एक शाळा म्हणजे स- समाजाचं मेन महत्त्वाचं अ, जे कार्य असतं, समाजाचा विकास हा शाळेतूनच घडत असतो.
हो.
तर ते अ, महत्त्वाचा घटक आपले मासुळे सर आणि अशा अनेक शाळा पार पाडतायत, त्याबद्दल मला अभिमान वाटतो की अ, युनिक स्कूलचं एक युनिक असं आहे की सर एकदम जेंटली मुलांना, चाइल्डला जसं हँडली मॉम्स करतात, मम्मी करतात, तसं सर मुलांना हँडल करतात.
बरोबर. बरोबर. बरं, बरं. बरं.
अजिबात त्यांना कुठल्याच प्रकारचं बर्डन वगैरे सरांचं नसतं आणि खूप छान पद्धतीने सर अ, वेगवेगळे ॲक्टिव्हिटीज घेत राहतात.
हं. बरं.
स्पेशली प्रत्येक मुलांचे व्हिडिओज अपलोड करतात, त्यामुळे खूप छान वाटतं आणि अ, मुलांचा व्हिडिओ बघून अ, असं सतत अ, नेहमी बघावंसं वाटतं की अजून काय, प्रत्येक दिवशी नवीन काय, सर अजून नवीन काय व्हिडिओ टाकतील आणि बरेच हां उत्सुकता लागलेली असते.
अच्छा. हां, हां. आनंद वाटतो. हो, हो. <laughs> बरोबर, बरोबर. अच्छा, अच्छा, अच्छा. उत्सुकता लागलेली असते. बरं, बरं.
आणि प्रत्येक पालकाला हीच अपेक्षा असते की आपला मुल आपलं मूल कुठेतरी दिसायला हवं, कुठल्याही ॲक्टिव्हिटीजमध्ये म्हणा किंवा इतर गोष्टीमध्ये, आणि ते नेहमी युनिक स्कूलमध्ये होत राहतं.
हो, हो. नक्की, नक्की. हो, हो. हो, हो. बरं, बरं. तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलं की आपला विद्यार्थी, आपला मुलगा, आपली मुलगी कुठेतरी दिसायला हवी, तर म्हणजे त्यांच्यामध्ये आत्मविश्वास यावा, कॉन्फिडन्स यावा. तर तुम्हाला आपल्या विद्यार्थीमध्ये, विद्यार्थिनीमध्ये कॉन्फिडन्सचा फरक दिसत आहे का?
हो सर, अ, स- म्हणजे वयानुसार मुलांमध्ये बदल होत जातो.
बरोबर.
मागच्या वर्षी अ, तिच्या मागच्या वर्षीच्या प्रमाणे अ, या वर्षीमध्ये अ, बराच बदल झाला आहे त्याच्यामध्ये.
बरं, बरं.
इथे आल्यापासून अ, ते म्हणजे सुरुवातीला नाही म्हणायचे की मुलं करतात ना स्कूलमध्ये जायचं नाही वगैरे वगैरे, पण अ, तिला असं कधीच वाटलं नाही की आपले सर आपल्याला पनिशमेंट वगैरे करतील.
हं, हं. बरोबर, बरोबर. हां, हां.
पनिशमेंटचा विषय एकदम जेंटली हँडल करतात मी म्हणते मासुळे सर आणि त्यांची अ, पूर्ण टीम.
बरं, बरं. हो, हो.
आणि खूप छान पद्धतीनं सुरुवातीला ते न्यू ॲडमिशन असल्यामुळे त्यांनी अ, दोन ग्रुप पाडले, ते मला खूप आवडलं त्यांचं.
हो. हां.
कारण की बेसिकली मुलांना जर अ, सरांनी मला, मी त्यांच्याशी संवाद साधला तेव्हा सांगितलं की अ, मुलांना डायरेक्टली ते बुक्समधलं शिकवण्यापेक्षा त्यांना बेसिक त्यांचं महत्त्वाचं पूर्ण होणे म- जास्त महत्त्वाचं आहे.
बरोबर, बरोबर. म्हणजे ही एक आपली युनिक गोष्ट होती आपल्या स्कूलची.
हां, त्यामुळे सरांनी दोन ग्रुप पाडले आणि आम्ही न्यू ॲडमिशन असल्यामुळे सरांना तिचे स्किल ओळखायचे होते, त्यामुळे त्यांनी अ, तिला बी ग्रुपमध्ये घातलं आणि लवकरच चार ते पाच महिन्यांमध्येच अ, तिचा प्रोग्रेस सरांनी बराच उंचावला आणि तिला एक ए ग्रुपमध्ये घातलाय.
अच्छा. अच्छा. हां. हां, हां.
आणि तिचा कॉन्फिडन्सचा विषय झाला तर खूप छान पद्धतीने ती अ, करते.
अच्छा, अच्छा. बरं.
होमवर्कचा थोडासा इश्यू होतो, कारण की मी जॉबला आहे, त्यामुळे मी दिवसभर अ, माझं लक्ष नसतं आणि मुलं कसं अ, आजी आजोबांना एवढं अ, हे करत नाहीत ना, त्यामुळे तिचा होमवर्क मी संध्याकाळी घेते, पण कधी कधी राहून जातो तरी सर हँडल करून घेतात.
अच्छा, अच्छा. हो, हो. नक्की, नक्की. हो. हं, हं, हं. अच्छा.
म्हणजे तिचा राहिलेला होमवर्क आहे तो इथे कंप्लीट करून घेतला जातो.
हो, हो. हां.
त्यामुळे तिच्या अ, तिला असं कधीच वाटलं नाही की आपल्याला आता स्कूलमध्ये कसं टीचर मारतील वगैरे, असं काहीच प्रकार नाही आहे.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां. हां. बरोबर.
त्यामुळे तिला छान वाटतं स्कूलमध्ये यायला.
बरोबर, बरोबर. हं, हं. म्हणजे विद्यार्थ्यांना सुरुवातीला बऱ्याच अडचणी येतात.
हो.
अ, सुरुवातीला शाळा नवीन असते, विद्यार्थी नवीन असतात.
हा, हो.
तर मग तुम्ही सुरुवाती दिवसांमध्ये आपल्या विद्यार्थिनींनी कसं ॲडजस्ट केलं ॲडजस्ट केलं किंवा तिला एन्जॉय झाला स्कूलमध्ये जाण्यासाठी?
सुरुवातीला सर म- म्हणायचं झालं तर खूप एन्जॉय केला तिने आणि आमच्या रूमच्या जवळच असल्यामुळे तिला एकदम उत्सुकता वाटायची की म- मम्मा हे बघ आपलं स्कूल, जाताना येताना सांगते आणि खूप छान वाटतं तिला सुरुवातीला एकदम.
बरं. हां. अच्छा. हां, हां, हां. हां.
अजूनही कंटिन्युअसली आहे ती ॲक्टिव्ह.
बरोबर.
सर पण खूप छान पद्धतीने हँडल करतायत.
हं.
आणि अ, घरातून कधी कधी सकाळी स्कूल असल्यामुळे मुलं अ, कंटाळा करतात यायला, तर अ, ती इथे इथे आल्यानंतर स्कूलमध्ये सुट्टी झाली की माझा एक कॉल असतो तिला दुपारी, तेव्हा ती सांगते की आज मम्मा अ, खूप छान अ, सरांनी ॲक्टिव्हिटीज घेतल्या, योगा घेतला, आमचा डान्स घेतला, बर्थडे सेलिब्रेट होतात प्रत्येक मुलांचे, त्याच्यामुळे छान त्यांना उत्सुकता असते की आज कोणाचा बर्थडे वगैरे.
हं, हं. हां. बरं. हां. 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 अच्छा. हो, हो.
हां, तर त्यामुळे तिचा अ, जो ॲक्टिव्ह ॲक्टिव्हनेस आहे तो शाळेतून गेल्यानंतर एकदम फ्रेश असते.
हां. अच्छा, मग शाळेतून घरी आल्यानंतर सुद्धा तिचे ती ॲक्टिव्ह असते, फ्रेश असते?
हो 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 सर.
अच्छा, अच्छा. अ, बरं, मी तुम्हाला अजून एक प्रश्न विचारतो की आपल्या शाळेची शिक्षण पद्धती तुम्हाला कशी वाटली?
खूप छान सर. अ, शिक्षण पद्धतीचा विषय झाला तर आपण अ, एक अ, पूर्वी होऊन गेलेल्या जे समाज सुधारक वगैरे असतात त्यांनी एक खूप छान सांगितलेलं की education is the most powerful powerful which can you change the world.
बरोबर. Yes, yes.
आणि इथल्या शिक्षण पद्धतीचा नेमकं तेच अ, हे सर आणि त्यांची टीम, मासुळे सर आणि त्यांची टीम तेच प्रोग्रेस करतायत त्याच्यामध्ये आणि ते फॉलो करतायत.
हं. हं. बरं. अच्छा, अच्छा.
त्यामुळे अ, छोट्या छोट्या ज्या स्टेप असतात त्या ते फॉलो केल्यामुळे अ, बऱ्याच मुलांमध्ये ॲक्टिव्हनेस आहे.
हां. अच्छा. अच्छा, अच्छा.
आणि अ, राहिला विषय अ, स- सरांच्या आणि त्यांच्या टीमचा की अ, त्यांचा आता सध्या म्हणजे एजनुसार खूप छोटे मुलं आहेत त्यांच्याकडे आणि पूर्ण नर्सरी नर्सरीची मुलं आहेत, वय वर्ष सहापर्यंत त्यांच्याकडे मुलं आहेत.
हं. हो, हो. हो.
तर यांना जनरली हँडल करणं खूप अवघड जातं, म्हणजे ॲक्च्युली लहान मुलांना.
मुलं आहेत. हो. हां, हां. हो.
तर सर आणि त्यांची टीम म्हणजे सहसा प्ले ग्रुपला लेडीजच असतात, कारण की एक आईसारखी अ, कोणी समजू शकत नाही.
हो. हो, हो. नक्की, नक्की.
त्यामुळे सरांनी ते पण खूप छान अ, ठेवलं आहे की टीचर स्टाफ आहे सगळा, लेडीज आहेत, त्याच्यामुळे सहज मुलं त्यांचा प्रॉब्लेम असू द्या अ, सांगतात ते टीचरांना.
हां. हो. हो. अच्छा, अच्छा, अच्छा.
मला खूप आवडलं सरांना.
बरं, तुम्हाला आपल्या शाळेची सेफ्टी, सुरक्षा, हायजीन, स्वच्छता वगैरे कशी वाटली?
सेफ्टी खूप छान आहे सर. अ, मुलांना म्हणजे ॲक्च्युली मी असं शाळेमध्ये कुठे बघितलं नव्हता, माझा जेवढा संपर्क आलाय शाळेला त्यापैकी ही एक शाळा अशी आहे की दोन्ही बाजूला गेट आहे.
हां. हां. हो.
सेफ्टीच्या बाबतीत म्हणजे मला भीती वाटायची अगोदर की कसं होईल वगैरे.
हां.
जेव्हा जेव्हा मी बघितलं इथं येऊन तेव्हा मी बाजूला बघितलं की दोन गेट आहेत आणि अ, मी स्वतः वॉशरूममध्ये जाऊन बघितलं आणि तिथे अ, मुलांना कोण अ, नेतं वगैरे वॉशरूमला वगैरे ते पण बघितलं.
अच्छा. हां. हां. हो. अच्छा. हां, हां.
तिथे मावशी वगैरे लावलेल्या आहेत सरांनी.
हो.
अ, खूप छान पद्धतीने ठेवलेलं आहे, कधीच कुठेच कचरा वगैरे दिसणार नाही.
अच्छा. बरोबर.
सर्व मुलांना हँडवॉश वगैरे, स्वच्छता आहे.
हां. हां.
जेवणाच्या वेळेला प्रेयर बोलतात ते, ती खूप छान सवय आहे.
हो.
आणि अ, एक thanks म्हणतात गॉडला, आणि टिफिन सुरू करण्याच्या अगोदर मम्मीला Thanks करतात, ते खूप छान वाटतं आणि युनिक आहे ते माझ्यासाठी तरी युनिक आहे.
हां. हो. <laughs> हो, हो. नक्की, नक्की. हो, हो. अच्छा, अच्छा. अ, आपल्या स्कूलमध्ये बऱ्याचशा ॲक्टिव्हिटीज होतात.
हो.
अ, एज्युकेशन सुद्धा होतं. मग अ, तुम्हाला एज्युकेशन आणि ॲक्टिव्हिटीज मधला बॅलन्स कसा वाटला?
हां सर, अ, छोट्या मुलांना कसं आहे, रटाळवाणी शिक्षकांनी फक्त शिकवलं पाहिजे अशी पद्धत तर मुलांना अजिबात आवडणार नाही, ते बसणारच नाहीत मुळात म्हणजे.
बरोबर. नाही. नाही वाटणार, नाही बसणार.
त्यामुळे अ, मुलांना कसं आहे, एन्जॉय एक अ, वातावरण पाहिजे असतं.
हो, हो. प्लेफुल एन्व्हायर्नमेंट हवं असतं.
आता जसं की आज हां आता आताच्या जमान्यामध्ये कसं ए आयचा जमाना आहे सगळा, त्याच्यामुळे अ, सगळं युट्यूबवर अवेलेबल आहे, वेगळ्या वेगळ्या सोशल मीडियावर सगळं एज्युकेशन आहे उपलब्ध.
हां. हो. अवेलेबल आहे. हो. हो.
फक्त ती गरज असते एक अ, अं, आपण म्हणतो त्याला सुलभक, शिक्षक हा सुलभकाचं कार्य पार पाडत असतो.
हां. हो.
आणि नेमकं तेच मुलांना अ, त्या वातावरणामध्ये शिकवायचं पण असतं, सोबत त्यांना एन्जॉय पण करा करू द्यायचा असतो.
हं. हं, हं.
मग हे कसं मॅनेज करायचं हे एक शिक्षकच करू शकतो, तर ए आय नाही करू शकत.
हो. नाही करू शकत.
आणि अ, शिक्षकां अ, शिक्षकांना ते स्किल्स आपोआप डेव्हलप झालेले असतात.
हां. हो, हो. नक्की.
त्याच्यामुळे अ, छोट्या मुलांना कसं हँडल करायचं अ, ते छान पद्धतीने पार पाडतात.
हं, हं.
आणि अ, एखाद्या अ, आपण टॉपिक शिकवल्यानंतर त्यांना थोडंसं फ्रेश माइंड करण्यासाठी एखादी ॲक्टिव्हिटी पण गरजेची असते आणि सर ते खूप छान पद्धतीने करतात.
हां. बरं, बरं.
आणि ॲक्च्युअलमध्ये सर अ, प्रत्येक अ, क्लासमध्ये मुलांचा सेपरेटली व्हिडिओ बनवून पाठवतात आणि त्याला त्यांना बोलतं करतात.
हं. अच्छा. हां.
मुलांना बोलतं केलं म्हणजे टू वे कम्युनिकेशन होणं खूप गरजेचं आहे, नाहीतर ते वन वे कम्युनिकेशन ते चालणारच नाही.
खूप गरजेचं आहे. नक्की.
मुलांना ते रटाळवाणं वाटतं, ॲक्च्युली मोठ्या माणसांना सुद्धा वाटतं.
नाही चालणार, नाही चालणार. वाटतं. हो.
त्याच्यामुळे छोट्या मुलांना त्यांची ब्रेन पॉवर लक्षात घेऊन ते करायचं असतं.
बरं, बरं.
आणि नेमकं सर तेच करतायत. प्रत्येक क्लासमध्ये मुलांना प्रत्येक अ, मुलांचा वेगळा वेगळा व्हिडिओ, रोजचे व्हिडिओज येतात, तो काय करतोय काय नाही, प्रेयरच्या वेळेला त्याचं लक्ष आहे किंवा नाही, आणि इतर ॲक्टिव्हिटीज खेळांच्या माध्यमातून म्हणा किंवा अ, एखाद्याचा बर्थडे सेलिब्रेट करायचा असेल तर समोर अ, छोट्या मुलांना डायस उपलब्ध केला आहे.
हं, हं. अच्छा. अच्छा. हो. अच्छा.
म्हणजे त्यांना काही अ, दोन चार गोष्टी बोलायच्या असतील थोडंसं तर त्यांना आतापासून ती सवय लागते.
हो. हो, हो.
आणि मुलांची ही जे एज आहे, अ, आपण त्याला प्री प्रायमरी एज म्हणतो, त्या एजमध्ये मुलांचा ब्रेन पॉवर खूप जास्त डेव्हलप होत असतो.
हां. प्री प्रायमरी एज, बरोबर. हं, हं.
आणि या एजमध्ये मुलं जे शिकतात ना तर ते अ, पटकन झपाट्याने लक्षात घेतात.
हो, हो.
त्याच्यामुळे त्यांना अ, जास्त प्रमाणात शिकवायचं असतं, अ, चालू ठेवायचं असतं त्यांना, अ, त्यांच्यामध्ये अ, सतत बिझी ठेवणं हे शिक्षकाचं काम असतं आणि ते खूप छान पद्धतीने मासुळे सर आणि त्यांची टीम करतायत.
हो, हो. बरं. हो. बरं. अ, आपली विद्यार्थिनी घरी आल्यावरती आपल्या स्कूलमधल्या कुठल्या-कुठल्या ॲक्टिव्हि ॲक्टिव्हिटीजबद्दल बोलते? म्हणजे तिला कसा उत्साह येतो घरी आल्यावरती?
ओके. अ, घरी आल्यानंतर ॲक्च्युली मी नसते घरी, कारण की मी अ, बाहेर असते, त्याच्यामुळे मला क- मी कॉल करून आमच्या आईंना विचारत असते की दीदीने आज काय केलं स्कूलमध्ये, आणि माझा रोजचा तिला क्वेश्चन असतो की बेटा आज एन्जॉय केलं का, तू होमवर्क केला का वगैरे वगैरे, असं मी लवकर विचारत नाही तिला, जास्त बर्डन देणं योग्य नाही, म्हणून मी तिला आज अ, कोणाला हेल्प केली का, एन्जॉय केला का, आणि हे सतत विचारत असते.
अच्छा, अच्छा, अच्छा. हो, हो. तुम्ही सांगितल्याप्रमाणे. हां, हां. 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 हां, हां. नाही, योग्य नाही. बरोबर. हां.
तर घरी आल्यानंतर तिची ॲक्टिव्हिटी अशी असते की मम्मा, अ, आमची भेट संध्याकाळी सहाच्या नंतरच होते, सहाच्या नंतर आल्यावर मी पण थकून जाते, त्याच्यामुळे आम्ही अ, एक तासभर कम्युनिकेशन ठेवतो दोघींमध्ये.
हां, हां. बरोबर. हो. अच्छा, अच्छा.
आणि तेव्हा विचारते मी तिला की आज काय एन्जॉय केलं, तर ती खूप छान सांगते की आज अ, टीचरने अ, आम्हाला हे लर्न केलं, ते टेबल असतील किंवा इतर काही गोष्टी असतील, नंबर्स असतील, आणि सर अ, प्रत्येक गोष्टीचा व्हिडिओ घरून पाठवायला सांगतात.
हं. अच्छा. हं, हं. हं.
त्याच्यामुळे ते मुलं त्याच याच्यामध्ये असतात, व्हिडिओ बनव, आपल्याला व्हिडिओ पाठवायचा आहे सरांना.
हो. कंटिन्युअसली एज्युकेशनचं एन्व्हायर्नमेंट असते.
हां हां हां.
अच्छा, अच्छा.
आणि खेळ पण घेतले तर घरी येऊन पण करते ती.
हां.
जसं सरांनी सरांनी स्पोर्ट्समध्ये घेतले होते, अ, बेडूक उड्या वगैरे, चेस, संगीत खुर्ची वगैरे असते, तर ती घरी येऊन पण तेच करते.
हां. हां. अच्छा.
आणि प्रेयरमध्ये जे गाणे वगैरे होतात त्यांचे, हां घरी पण बोलत असते.
<laughs> हां, ती पण घरी पण ती गाते. अच्छा.
जेव्हा आम्ही संध्याकाळी जेवायला बसतो तेव्हा ते अ, सरांनी जे शिकवलं आहे त्यांना आपण जे जेवणाच्या अगोदर वदनी कवळ घेता म्हणायचं असतं, ते घरी संध्याकाळी पण आम्हाला म्हणायला लागत होते.
हां, हां. हां, हां. बापरे!
शाळेतल्या ऍक्टिव्हिटी मुलं घरी पण करतात आणि त्यांच्या लक्षात राहतं.
<laughs> हो. हां, हां, हां. अच्छा, अच्छा.
हां.
बरं, बरं. अ, तुम्हाला आपल्या स्कूलच्या स्टाफसोबत कम्युनिकेशन करायला कुठली अडचण आली आतापर्यंत?
नाही सर. मॅडम सुरुवातीला ती बी क्लासमध्ये होते तेव्हा तिला मला वाटतं प्रतीक्षा मॅम ती होत्या, त्या अर्चना मॅडम होत्या, तर त्यांच्याशी मी कम्युनिकेशन करायचे काही प्रॉब्लेम वगैरे असला तर, किंवा तिला स्कूलमध्ये एखाद्या वेळेस तब्येत बरी नसली तर नेहमी कम्युनिकेशन झालंय आमचं.
हां. हां. अच्छा. अच्छा. हां, हां. बरोबर, बरोबर. हां.
मासोळे सरांशी मी भेटत राहिले, पॅरेंट्स मिटिंगला मी एक दोन वेळा हजर राहिले, कामाच्या लोडमुळे हजर नाही राहता येत, त्यामुळे काही असं अडचण वगैरे कधी आली नाही.
हां. हां, हां. हां. हो, हो. बरं, बरं, बरं. परत अ, आपल्या माध्यमातून आपण इतर पालकांना काय सांगाल, जे आपल्या विद्यार्थ्यांना आपल्या कुठल्या स्कूल्समध्ये ॲडमिशन घेत आहेत आता, ज्यांना प्रश्न आहे की आपण कुठल्या स्कूलमध्ये ॲडमिशन घ्यायला पाहिजे आणि त्यांच्या अपेक्षा पूर्ण झाल्या पाहिजे, असं तुम्ही इतर पालकांना काय संदेश द्याल?
ओके. प्रत्येक पॅरेंट्सची इच्छा असते की आपलं मूल चांगलं घडलं पाहिजे.
हो.
ॲक्च्युली म्हणजे दिवसभर लक्ष नाही देत आहेत मुलांकडे, आणि आपल्या आपल्याला तीच इच्छा असते की मुलांनी त्यांच्या स्किल बेसवर आधारित शिकलं पाहिजे आणि नेमकं सर तेच करतायत.
हो, हो. हां. हां.
तर इतर पालकांना मी सांगू इच्छिते की युनिक स्कूलमध्ये युनिक आहे, त्या नावाप्रमाणेच आपण युनिक काहीतरी बघायला मिळतं, जसं की सेपरेटली मुलांकडे लक्ष देणे, त्यांची हायजीन असेल, सर्वात महत्त्वाचं असतं स्टे सेफ्टी.
हां. अच्छा. हो.
मुलांची सेफ्टी खूप जास्त गरजेची असते, कारण की आजकाल बऱ्याचशा घटना आपण समाज माध्यमांच्या आधारे बघत असतो, तर त्यामुळे मुलांची एक सतत भीती असते पालकांना, आणि एक शिक्षक पॅरेंट्स म्हणूनच कार्य काम करतात, हे मी चांगलं जाणून आहे, कारण की सेफ्टीचा विषय इथे खूप छान आहे.
हो, बघत असतो. बरोबर. हां. हं. बरं. हं, हं.
प्रत्येक मुलाला त्याच्या पॅरेंट्ससोबतच पाठवलं जातं, इतर कोणी असलं तर माहिती घेतली जाते, कॉल केला जातो, आणि त्याच्यामुळे सेफ्टी ही जास्त महत्त्वाची आहे.
बरं. अच्छा, अच्छा. हां, हां.
नंबर दोनला असते एज्युकेशन.
हां.
जसं की आता एज्युकेशन बऱ्याच स्कूल्स आहेत, पण आपल्या स्कूलमध्ये ॲक्टिव्हिटी जास्त होतात, त्याच्यामुळे मुलं एन्जॉय करतात, असं डल राहत नाही किंवा निगेटिव्हली कधी वातावरण नसतं, नेहमी पॉझिटिव्हली घेतात ते.
हां. हां, हां. बरोबर, बरोबर. बरोबर. अच्छा, अच्छा.
त्याच्यामुळे एक सांगायचा विषय झाला तर युनिक स्कूल आहे, नावाप्रमाणेच युनिक आहे, <laughs> त्याच्यामध्ये भरपूर मुलांना स्किल बेस आधारित शिक्षण दिलं जातं आणि मला पॉझिटिव्हली रिस्पॉन्स आला आहे स्कूलमधून, त्याच्यामुळे मला छान वाटलं युनिक स्कूल.
<laughs> अच्छा. अच्छा, अच्छा. बरं, एक शेवटचा प्रश्न मॅम, आपण आपल्या स्कूलला पाच पैकी किती अंक द्याल?
पाचपैकी <laughs> सांगा असं अंक वगैरे देणं म्हणजे हां, पण छान आहे, पाचपैकी मी पाच देऊ इच्छिते.
बरं, योग्य नाही. बरं, बरं. अच्छा, अच्छा. धन्यवाद. आपल्यासोबत संवाद साधून खूप आनंद लाभला मॅम.
Thank
तुम्ही आपल्या कॉलेज, आपल्या स्कूलबद्दल फीडबॅक दिला, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद, धन्यवाद.
thank you sir. Thank you.